नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणात कधी कोणत्या पक्षात कोण जाईल, कोणती भूमिका घेईल आणि कोणाला विरोध करेल हे सांगता येत नाही. अशातच भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. संपूर्ण पक्ष एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात दिला. आमदार, खासदार, पदाधिकारी, त्याचबरोबर ती जे पदावरती असलेले पदाधिकारी आहेत ते एकनाथ शिंदे यांच्याकडे जाऊ लागले. सत्तेशिवाय न राहणारी मंडळी आणि कामाचा पैसा मोह असणारी मंडळी ही या ठिकाणी सत्तेचे वाटेकरी झाले. अशातच ठाकरेंच्या आता राजकारणामध्ये संपलं असं सर्वांना वाटू लागलं असतानाच मुंबईमध्ये महत्त्वाच्या घडामोडी आणि बैठका सुरू झाल्या. त्यामुळे संपूर्ण शिंदे गट आता चिंता व्यक्त करताना दिसत आहे. अशातच भारतीय जनता पक्षाला जास्त काही फरक पडणार नाही असे अनेक जण म्हणत असले तरी मुंबईमध्ये जी भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता मिळण्याचा जो मनसुबा होता तो पूर्ण होताना दिसत नाही. अशातच मुंबईमध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. बाळासाहेबांचं स्वप्न हे पूर्ण होत आहे आणि होताना दिसत असल्यामुळे शिंदे गटातील आणि ठाकरेंच्या सेनेतील अनेक ज्येष्ठ नेते एकत्र येऊ लागले आहेत आणि त्याचबरोबर ती हा भाविक क्षण त्यांच्यासाठी महत्त्वाचा वाटू लागला आहे. बाळासाहेबांना जे स्वप्न पाहिलं, बाळासाहेबांसाठी जे दोन्ही ठाकरे एकत्र येणं अपेक्षित होतं ते आता घडताना दिसत आहे. मराठीच्या मुद्द्यावर आणि हिंदीच्या विरोधात ही भूमिका घेतल्याने ज्या पद्धतीने मनसे आणि शिवसेना एकत्र आली त्याच पद्धतीने गजानन कीर्तिकर जे शिंदे गटामध्ये सध्या आहेत त्यांनी महत्त्वाचं एक मोठं विधान केल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. मी ज्येष्ठ आणि अनुभवी यावरून सांगतोय की दोन्ही बंधू एकत्र आले, बाळासाहेब ठाकरेंचे स्वप्न पूर्ण झालं. मी साहेबांसोबत काम केलेलं आहे, मलाही शिवसेनेचे दोन तुकडे आवडलेले नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने दोन ठाकरे एकत्र आले त्याच पद्धतीने आता मातोश्रीकडे गजानन कीर्तिकर यांची वाटचाल सुरू झाल्याचं चर्चा आहे. अशातच गजानन कीर्तिकर यांनी नेहमीच उद्धव ठाकरेंची भूमिकाही मांडलेली आहे आणि त्यांच्या विरोधातही कधी भूमिका घेतली नाही. अमोल कीर्तिकर यांचे सुपुत्र आहेत, त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्याच शिवसेनेत आहेत आणि गजानन कीर्तिकर लवकरच मातोश्रीवर जाणार असल्याची चर्चा ही मुंबईमध्ये जोर धरू लागली आहे. इतकंच नव्हे तर ज्येष्ठ नेते आणि त्याचबरोबर ती आता जे आता शिंदे गटात आहेत अनेक नेते पुन्हा एकदा दोन्ही ठाकरेंची युती झाल्यानंतर मातोश्रीमध्ये पुन्हा परतताना दिसणार आहे. कारण की मुंबईमध्ये दोन ठाकरेंचाच बोलबाला सुरू असणार आहेत यावरून कळून चुकले आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.